राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या 50 ठळक बातम्या, पिक विमा, कर्जमाफी, pm kisan, ladki bahin yojana, आजचा हवामान अंदाज अशा अनेक अपडेट एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बांधकाम कामगारांच्या पाल्यांना मिळणार मोफत टॅब आणि लॅपटॉप. महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याण मंडळाची नवीन योजना. 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना टॅब दिले जातील आणि 10वीच्या पुढील विद्यार्थ्यांना लॅपटॉप मिळणार. राज्यातील लाखो बांधकाम कामगारांना होणार याचा फायदा. रहिवासी दाखला आवश्यक आणि एका कार्डधारकांच्या कुटुंबातील फक्त 2 मुलांनाच या योजनेचा लाभ मिळेल. 3 किंवा अधिक मुले असल्यास आधीच्या दोघांनाच याचा लाभ मिळणार आहे आणि हा लाभ फक्त महाराष्ट्राच्या मूळ रहिवासींनाच दिला जाणार. इतर राज्यातील कामाच्या निमित्ताने आलेल्या कामगारांना या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि यासाठी रहिवासी दाखला खूपच आवश्यक असणार. आता तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते कागदपत्रे लागतील? तर बांधकाम कामगार कल्याण मंडळाचे सक्रिय कार्ड, डोमिसाईल सर्टिफिकेट, मुलांचे शैक्षणिक दाखले, 10वीचे गुणपत्रक, पुढील शिक्षणाचा प्रवेश दाखला आणि बँक पासबुकांची प्रत म्हणजेच की झेरॉक्स हे कागदपत्रे तुम्हाला लागतील. अर्ज कुठे करायचा? तर आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज करू शकतात आणि अर्ज आणखी कुठे करता येईल याची माहिती सविस्तर पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अपडेट नक्कीच दिली जाईल. पावसाने फिरवली पाठ, दुबार पेरणीचे संकट, शेतकरी चिंतेत, पेरण्या खोळंबल्या, खत बियाण्याचा खर्च वाया जाण्याची भीती. सोयाबीन 4300 रुपये क्विंटल, बियाण्याचा दर 11,000वर, उत्पादनाला दर नाही, बियाणे व खताच्या दरवाढीने शेतकरी अडचणीत. लहरी पावसाने शेतकऱ्यांना रडविले, केवळ 22 लाख हेक्टरवर पेरण्या पूर्ण. कापूस, मूग, उडीद, ज्वारींच्या पेरणीवर प्रश्नचिन्ह. मराठवाड्यात धुवाधार, विदर्भ माघारला. अतिवृष्टीमुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीची भरपाई देण्याची मागणी. 8 दिवसात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत द्यावी. जालना जिल्ह्यातील अपडेट. प्रादेशिक हवामान खात्याचा अंदाज चुकला, जिल्ह्यात पावसाची प्रतीक्षा कायम. भंडारा जिल्ह्यातील अपडेट. डीबीटी नोंदणी न केल्याने अडले निराधाराचे तब्बल 38 लाख रुपयांचे अनुदान. महसूलकडून उद्या व परवा गृहभेट, सुमारे 2,500वर लाभार्थींची झाली आहे कोंडी. वन्य प्राण्याच्या उपद्रवाने शेतकरी हैराण, ऊस, केळी, नारळ पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. 1800 शेतकऱ्यांच्या शेतामध्ये सौर ऊर्जेने सिंचन, मागेल त्याला सौर पंप, वर्षभर पिके घेता येणार. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट. खरीप पेरणी 59%वर, सोयाबीन तूर आघाडीवर. अहवालानुसार 55% पेरणी शिल्लक.
फळबाग विम्यासाठी तारीख आता वाढली आहे. शेतकऱ्यांनो करा अर्ज. कृषी विभागाकडून पोर्टल सुरू. यापूर्वीच्या वंचित शेतकऱ्यांना 30 जूनपर्यंत अर्ज करण्याची संधी. कोबी, ढबू, दोडका वधारला, शेवगा घसरला, डाळीसह खाद्यतेल दरामध्ये घट, तोतापुरीची आवक वाढली. बाजारातील भाज्यांचे दर प्रति किलोप्रमाणे या ठिकाणी तुमच्या मोबाईल स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात. 35,000 शेतकऱ्यांना 235 कोटींचे पीक कर्ज वाटप. जिल्हा बँकेची आघाडी कायम, 361 कोटी रुपयांचे उद्दिष्ट. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट. आशा स्वयंसेविकांसह गट प्रवर्तकांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ मान्य करा, विजयाराणी पाटील यांची मागणी. अन्यथा संपावर जाण्याचा जिल्हा आशा वर्कर्स युनियनचा इशारा. 60 हेक्टरवरील बियाणे उगवलेच नाहीत. तालुक्याला बोगस बियाण्याचा फास. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या सोयाबीन बॅगमध्ये अतिशय निकृष्ट दर्जाचे बियाणे भरण्यात आले आहेत. हर घर नळ योजना पोहोचलीच नाही. 10 वर्ष लोटूनही पिण्याच्या पाण्याचा प्रश्न म्हणजेच की समस्या. 67 कोटींच्या योजनेला मंजुरीची प्रतीक्षा. आता दिवसा वीज मिळणार. सौर कृषी वाहिनी योजना दुसरा सौर प्रकल्प कार्यान्वित. खामगाव येथील अपडेट. ऑनलाईन फसवणूक, ज्येष्ठ नागरिक सायबर गुन्हेगाराचे बनले नवे लक्ष्य. फसवणूक झाल्यास नोंदवा तक्रार. ऑनलाईन व्यवहार कसे करायचे याची माहिती करून घेणे आवश्यक. दक्षिण भारतातील नारळाची आवक मंदावल्याने किमतीमध्ये वाढ. 20 ते 22 रुपये प्रति नग या दराने नारळाची विक्री होत आहे. फार्मर ID नसेल तर फळपीक विम्याचा अर्ज नाकारला जाणार. जालना जिल्ह्यातील फक्त 62%च शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॅक पोर्टलवर ओळखपत्रासाठी नोंदणी करण्यात आली. नुकसानग्रस्त शेतीच्या पंचनाम्यास विलंब भोवला. कृषी सहाय्यक महसूल अधिकारी, ग्रामसेवकासह ग्रामविकास अधिकारी यांना बदनापूरच्या तहसीलदारांनी पाठवली कारणे दाखवा नोटीस. जालना जिल्ह्यातील अपडेट. तुटपुंजा विमा मिळाल्याने शेतकऱ्यात नाराजी. विमा मिळवून देण्यासाठी लढा उभारणार कोण? परभणी जिल्ह्यातील अपडेट. 4-5 महिन्यांपासून अनुदानच मिळेना. विधवा, वृद्ध, दिव्यांग, निराधार यांच्या अनुदानासाठी वाढत आहेत चकरा. रब्बी धान खरेदीच्या 1.25 कोटीचा चुकारा शेतकऱ्यांना कधी मिळणार? शेतकऱ्यांना अद्यापही प्रतीक्षा. खरीपांचे नियोजन रखडले. पाऊस काही थांबेना, भाज्यांची दरवाढ कमी होईना. आजचे भाज्यांचे दर तुम्ही तुमच्या मोबाईल स्क्रीनवर बघू शकतात.
मृग नक्षत्राने निराशा केल्याने शेतकऱ्यांवर दुबार पेरणीची वेळ. देवळी, बेलगंगा परिसरात शेतीची दुर्दशा. काही शेतकऱ्यांनी अंकुरलेल्या रोपांवर फिरवला रोटावेटर. भुसावळा येथील अपडेट. चेंगराचेंगरी टाळण्यासाठी वारीत 2 दिवस एकेरी मार्ग राहणार. संजय गांधी निराधार योजनेतील लाभार्थी मानधनापासून वंचित. खासदार निलेश लंके यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. अहिल्यानगर जिल्ह्यातील अपडेट. मालेगाव तालुक्यात अद्याप 37.12%च खरीप पेरणी. मृग नक्षत्र गेले मध्यम आद्रावर शेतकऱ्यांची नजर. 75 ते 100 मिमी पर्जन्य झाल्यानंतरच पेरणी करण्याचा कृषी विभागाचा सल्ला. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. शेतकऱ्यांनी पिकवलेल्या कांद्याला चांगला दर मिळावा यासाठी केंद्र सरकारच्या नाफेड आणि NCCF कडून कांदा खरेदीचे उद्दिष्ट देण्यात आले. परंतु नाफेडकडून मिळाला दर आणि बाजार समितीत मिळणारा दर यामध्ये जवळपास 300 ते 500 रुपयांची प्रति क्विंटल तफावत असल्याने नाफेडचे उद्दिष्ट सफल होताना दिसत नाही. नाफेडकडून कमी दराने खरेदी, बाजार समित्यात 300 ते 500 रुपये शेतकऱ्यांना अधिक दर. 2 दिवसांच्या विश्रांतीनंतर राज्यात पुन्हा एकदा पाऊस पडेल असा हवामान अंदाज खात्याने वर्तविला. पुढील 3 ते 4 दिवस कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. हवामान खात्याने महाराष्ट्रातील विविध भागात येलो अलर्ट जारी केला आहे. पुणे जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट देण्यात आला. आषाढी वारीसाठी पंढरपूर शहर आणि परिसरात तब्बल 10 दिवस मांस विक्रीला बंदी असणार आहे. आषाढी एकादशीच्या अगोदर 7 दिवस आणि नंतर 3 दिवस असे 10 दिवस मांस विक्री बंद ठेवण्याचा मोठा निर्णय पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी घेतला. शेतकऱ्यांनो, PM kisan Samman Nidhi योजनेच्या 20व्या हप्त्यांची प्रतीक्षा सर्वच राज्यातील शेतकरी पाहत आहेत. हप्ता येण्यापूर्वी eKYC आणि फार्मर ID काढून घ्यावी. सरकारने स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांनी माहिती योग्य व अद्ययावत केली असेल त्यांनाच योजनेचा लाभ वेळेत मिळेल. त्यासाठी शेतकऱ्यांनी त्वरित आजच eKYC पूर्ण करून 20व्या हप्त्यांसाठी आपली पात्रता सुनिश्चित करावी आणि PM kisan योजनेचा 20वा हप्ता जून महिन्याच्या म्हणजेच की या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात 7 ते 8 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात हे अनुदान जमा होणार आहे.
या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार जूनचा 11वा हप्ता, परंतु अजूनही याबाबत अधिकृत कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. त्यामुळे महिला चिंतेत आहेत. पुढच्या 8 दिवसात महिलाच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. तर जून महिना संपायला अवघे 8 दिवस उरले आहेत आणि या दिवसातच कधीही महिलाच्या खात्यात 1500 रुपये जमा होऊ शकतात. पुढच्या आठवड्यात लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 1500 रुपये जमा होतील असं सांगण्यात येत आहे. यंदा मान्सूनपूर्व पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांनी कापूस लागवड आटोपली. सध्या कपाशी कवळ्या अवस्थेत असून पावसाची नितांत आवश्यकता आहे. मात्र पाऊस गायब झाल्याने वानू गोगलगाईचा प्रादुर्भाव या पिकांवर दिसून येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमधून चिंता व्यक्त केली जात आहे. कवळ्या कपाशी पिकांवर वानू गोगलगाईचा प्रादुर्भाव. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची स्थिती गंभीर, निर्यातीवरील निर्बंध शिथिल करण्याची मागणी करण्यात आली. विविध योजनेतून घरकुल मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना 5 ब्रासपर्यंत मोफत वाळू उपलब्ध करून दिली जात आहे. पहिल्या टप्प्यात जप्त केलेली 581 ब्रास वाळू 450 लाभार्थ्यांना देण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. सोन्याच्या दरात आज वाढ झाली तर चांदी दरामध्ये मात्र घसरण पाहायला मिळत आहे. आज 24 कॅरेट सोन्यासाठी 1,00,750 रुपये तर 22 कॅरेटसाठी 92,350 रुपये आणि 18 कॅरेटसाठी 75,560 रुपये असा भाव आहे.